त्यांना कारखाने उभे करायचे असतात, त्यांना इंजिनियर व्हायचं असतं, म्हणजे त्याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, अभियंता. आणि पाठीमागची मुलं काय करतात, यांनी जे कारखाने उभे केलेत ना ते चालवायचं काम ते करतात. कारखान्यात काम करायला कुशल मनुष्यबळ जर असेल तरच तो कारखाना चालणार. म्हणजे मी मोठा अधिकारी झालो तर अधिकारी असला तर कार्यालयामध्ये इतर सहकारी असतील कार्यालय चालवण्यासाठी तरच तो कार्यालय प्रमुख म्हणून घेण्यामध्ये असतो. आणि तसंच त्या मागच्या बाकावर बसलेल्या विद्यार्थ्याला त्या सरांनी तयारी करून घेतलेली आहे. आणि दुसऱ्या दिवशी काय, प्रत्यक्ष स्पर्धा. बघा, त्याच्या आयुष्यातली ती पहिली स्पर्धा आहे, त्याने कधीही कोणत्याही स्पर्धेमध्ये भाग घेतलेला नाही. मुळात शाळेलाच तो कधी येत नव्हता, तो कसा तरी यायचा आणि त्या स्पर्धा. आणि दुसऱ्या दिवशी स्पर्धा भरली, सुरू झाली. अनेक विद्यार्थ्यांनी 8वीच्या 10वीच्या विद्यार्थ्यांनी कविता आपापल्या वाचायला सुरुवात केली. तो विद्यार्थी समोर आला, त्यानं काल ज्या सरावामध्ये ती कविता सादरीकरण केली तीच पुन्हा केली, तोच दोष होता, तोच आवेश होता. आणि शेवटचं वाक्य त्यानं सरांच्याकडे बघून म्हटलं की मोडला नाही सर का नाही, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. आणि त्या कवितेला त्या काव्यवाचन स्पर्धेमध्ये त्या विद्यार्थ्याचा पहिला क्रमांक आला आणि आयुष्यातला तो त्याच्या पहिला क्रमांक होता. मग पुढचं वक्तृत्व असेल आणि अन्य स्पर्धामध्ये त्यांना एक त्याला वेगळं वळण मिळालं. जो क्रमांक पहिला मिळवला काव्यवाचन स्पर्धेमध्ये तोच एक पाठीमागच्या बाकावरचा विद्यार्थी, म्हणजे मी आज तुमच्यासमोर बोलतोय तो विद्यार्थी. दुसरा तिसरा कोणी नाही, ही गोष्ट माझ्याशी संबंधित आहे. आता कसं असतं, पाहुणा म्हटलं की आपल्याला एक वाटतं की अरे बाबा कोणतरी असा फार ज्येष्ठ माणूस आहे, आणि लेखक साहित्यिक म्हटलं की निकाडे सरांसारखं कोणतरी असणार आहे, अगदी आदरयुक्त भीती वाटावी असं वगैरे. तर मी ह्यात कुठंच काही कशात बसत नाहीये. मी अजूनही विद्यार्थी आहे, अजूनही शिकतोय. माझं काम जरी संपादनाचं असलं तरी त्यातही मी नवीन शिकत असतो. आणि म्हणून आज तुमच्यासमोर बोलताना सुद्धा मी विद्यार्थी या भूमिकेतूनच बोलतोय. खरं तर सर, मला आणखीन या एका गोष्टीबद्दल आपलं कौतुक करायचं आहे की तुम्ही जो नीतिवाचनाचा उपक्रम सुरू केलाय असं म्हणता, कदाचित आमच्या वेळेला आमच्या शाळेत जर असा उपक्रम असता तर मला सुद्धा आयुष्यात एवढी वळणं घ्यावी लागली नसती. एखादं वळण त्याच वेळी जर मी वाचलं असतं तर माझं आयुष्य याच्याही पलीकडं खूप चांगल्या पद्धतीने मला सजवता आलं असतं. म्हणून तुमच्या उपक्रमाला मी या धन्यवाद देतो. कारण मी जरी वळण लिहिलं असलं तरी मी असं म्हणतो की फ्रान्सचा एक लेखक आहे, त्या लेखकानं सांगितलं की जेव्हा एखादी साहित्यकृती लिहिली जाते तेव्हा त्या साहित्यकृतीचा लेखकाचा संबंध सर नसतो. आपलं लेखन हे आपलं नसतं, ते समाजाचं असतं. निकाडे सरांनी मला जेव्हा विचारलं की मिठारी सर वळणचं वाचन मी युट्यूबवर करायचं आहे, मी त्यांना एकच सांगितलं, हे वळण माझं नाही, ते तुमच्या सर्वांचं आहे.
कारण मी लिहिलं असलं तर मी असं मानत आलेलो आहे की प्रत्येक व्यक्तीला चरित्र आणि चारित्र्य असतं. प्रत्येक व्यक्तीला. तुमच्यापैकी बसणारे सुद्धा अनेक जण भविष्यात लिहिणार आहे. तुम्हाला आता वाटेल की अरे कसं काय लिहिणार आहे, मला त्यावेळी वाटलंच नव्हतं मी काहीतरी काय लिहिन वगैरे, असं कल्पना सुद्धा आपल्या नव्हती. पण मी असं मानत आलेलो आहे की प्रत्येक व्यक्तीला जसं चारित्र्य असतं ना तसं चरित्र असतं. प्रत्येक व्यक्ती लिहित नाही आणि जो व्यक्ती लिहित नाही म्हणजे त्याचं पुस्तक नाही आयुष्य असं नाही आहे. आपण इतिहासामध्ये काय बघतो? इतिहासामध्ये आपण लढाया बघतो ना. पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध हे आधुनिक काळातलं आहे. मध्ययुगीन काळामध्ये मोगल मराठे, मोगल सिद्धी किंवा मराठे सिद्धी अशा लढाया. इतिहास म्हणजे केवळ लढायांचा इतिहास नसतो, तर त्यावेळी जगत असणारी एक अशी एक सामाजिक परिस्थितीतली जगणारी माणसं असतात, त्यांचा सुद्धा एक इतिहास असतो, त्यांचं सुद्धा एक जगणं असतं. आणि म्हणून ठरवलं ना तर प्रत्येक जण लिहू शकतो. आता मी लिहिलं म्हणजे थोडासा एक जागतिक महामारीचे काळ आला, कोविडची साथ आली आणि एक उसंत अशी मिळाली, थोडंसं चिंतन करायला एक अवधी मिळाला, नाहीतर मीही लिहिलं नसतं. आणि सिंहावलोकन करायचं होतं, म्हणजे असं ठरवून वगैरे काय केलं नाही, कारण आयुष्याच्या 60नंतर 70नंतर जर मी लिहिलं असतं तर ते कुणासाठी लिहिलं असतं, हा मुद्दा होता. ज्यांच्यासाठी लिहायचं ती माणसं मग ढगात गेल्यानंतर मी कुणाला सांगणार आहे मी तुमच्यासाठी लिहिलं. आणि म्हणून ते जिवंत आहेत, ते हयात आहेत, त्यांच्या ऋणातून मुक्त व्हावं ही याच्या पाठीमागे एक भावना होती. आणि 40च्या टप्प्यावर आल्यानंतर मागं वळून मला पाहायचं होतं की मी काय चुकलोय का, माझ्याकडून काही अनावधानानं काही गोष्टी घडलेत का, आणि इथून पुढचा प्रवास अधिक जबाबदारीने करता यावा, ही त्याच्या पाठीमागची भावना होती. खरं तर मी लिहायला सुरुवात केली, मध्ये थांबलो आणि क्षणभर असं वाटलं की राहू दे, आपण नाही लिहिलं तर काय बिघडणार आहे, काय समाजाचा अडणार आहे. पण ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांना जेव्हा कळालं की मी लिहायचं थांबलोय, तेव्हा त्यांनी एक पत्र पाठवलं आमच्या कार्यालयाला आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना त्यांनी सांगितलं की त्याच्या हातातलं जे टेबलचं काम आहे ते तुम्ही सगळ्यांनी थांबवा आणि त्याला लिहितं ठेवा. आणि कार्यालयानं आणि आमच्या अध्यक्षांनी सुद्धा सांगितलं की मिठारी तुम्हाला आता लिहावं लागेल, तुमचं प्राधान्यक्रम हे लेखन आहे. अशी माणसं, जाणती माणसं आजूबाजूला होती, म्हणून त्यातून वळणचा जन्म झाला. आणि वळणचा जन्म झाला म्हणून तर आपण आज भेटलो. नाहीतर पोहाळे हायस्कूलला येऊन तुमच्याशी संवाद साधायला मला काय इतर एरवी काही कारण मिळालं नसतं, पण हा एक माझ्यासाठी एक सद्भाव मी समजतो. खरं तर म्हणून म्हणत आलोय की आयुष्यामध्ये बऱ्याच वेळेला असं वाटतं की अरे काय आपलं आयुष्य आहे, काय आपण जगतोय आणि हे किती छान छान वगैरे, तर असं काही नसतं. सगळ्यात महत्त्वाचं आणखीन एक चांगली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, सुशांत, तुम्ही या ग्रामीण भागात आहात ते बरं आहे. काय होतं, आपल्याला शिकलं की वाटतं आपण मोठ्या शहरामध्ये जावं, शहरीकरणाकडे वाढत जावं, पण बाळांनो तुम्ही 10वीची परीक्षा झाल्यानंतर घरच्यांना घ्या आणि एखादी पुण्याची सहल काढा, एखादी मुंबईची सहल काढा, तर ते तीर्थस्थानं किंवा प्रेक्षणीय स्थळ तुम्ही बघा अगर न बघा, तुम्ही तिथले रस्ते आणि रस्त्यावरची गर्दी बघा. खूप माणसं एकवटलेली आहेत, खूप लोकांची गर्दी झालेली आहे, पण तिथं कोणीही कोणाला ओळखत नाही. नाती तुटलेले, जिव्हाळा नसलेली माणसं अशी कृत्रिमरित्या ती एकत्र आलेली आहेत. म्हणजे असे 100 लोक बसले तर तिथे एखाद्याला काही झालं तरी एकमेकाकडे बघायला वेळ नाही. असं ह्या धावत्या जगामध्ये सगळेजण धावतायत. आणि म्हणून म्हणतोय हा ग्रामीण भागाला अजून नागरीकरणाचा स्पर्श झालेला नाही, हे आज आपण भाग्य समजूया. आणि आपल्यापेक्षा पुणे 50 वर्षांनी पुढं असेल, 100 वर्षांनी पुढं असेल, आम्ही म्हणतो ते 200 वर्षांनी जाऊ दे, पण आमचं गाव पण टिकून आहे, आपली माती टिकून आहे. कारण हा श्वास, हा दरवळ हा त्या भागात मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. बघा, मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी पाचगणी हे आशियातलं सर्वात मोठं पठार आहे. तुम्ही शाळेच्या सहली जातात ना, पाचगणी, महाबळेश्वर वगैरे गेले का तुम्ही कधी? हात वरती करा, पाचगणीला कोण गेले? पाचगणी ज्यांनी बाहेरून बघितले, पठार बघितले बघा. नसेल तर पुन्हा बघायला सांगूया. तिथे एक पुस्तकांचं गाव आम्ही केलेलं आहे बिलास, ते गाव पण तुम्हाला पाहता येईल. त्या पाचगणी परिसरामध्ये जवळजवळ किती शाळा आहेत तर 50 ते 60 शाळा आहेत. आणि सगळ्या शाळा कशा आहेत? सगळ्या शाळा ह्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत. तिथल्या एका मुख्याध्यापकांना मी भेटलो आणि मुख्याध्यापकांना भेटल्यानंतर म्हटलं, अरे सर, ह्या इंग्लिश माध्यमामध्ये शिकणारे विद्यार्थी आहेत, पण स्पर्धा परीक्षेमध्ये कुठे यांची नावं दिसत नाही, त्याचं कारण काय आहे? कारण पहिलीपासून जर ते इंग्लिश माध्यमात शिकतायत, कॉलेजमध्ये शिकतायत, तर UPSC MPSC मध्ये तेच पहिला आले पाहिजेत ना. बरं, भले MPSC UPSC मध्ये येत नाहीत, पण बोर्डाच्या गुणवत्ता यादीमध्ये ते पाहिजेत ना, पण ते दिसत नाही. याचं कारण असं आहे की शिक्षण हे तेव्हाच भक्कम असतं जेव्हा आपण मातृभाषेतून शिकतो. आपण कुठल्या भाषांचा द्वेष करायचा नाही, सगळ्या भाषा आपल्या मावशी आहेत असं आपण समजायचं. मावशीसारखं त्यांच्यावर प्रेम करा. पण आई आणि मावशी याच्यामध्ये हा फरक राहतोच ना, म्हणजे मातृभाषा आणि इतर भाषामध्ये हा मूलभूत फरक असतो. म्हणून बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा राज्याभिषेक स्वतःचा करून घेतला आणि स्वराज्य आपल्याला दिलं, तेव्हा त्यांनी राज्यव्यवहार कोश जो केला तो ते त्यावेळेच्या भाषेमध्ये करू शकले असते, पण त्यांनी मराठीमध्ये, प्राकृत भाषेमध्ये केला, कारण त्यांना हे माहिती होतं की सामान्य लोकांच्या भाषेमध्ये लिहिलं तर त्या लोकांना स्वराज्य आपलं वाटेल. अगदी लांबचं उदाहरण आपण घ्यायला नको, संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली आपण म्हणतो, कोणत्या भाषेमध्ये लिहिली त्यांनी? प्राकृतमध्ये लिहिली. ते संस्कृतचे विद्वान होते म्हणून तर गीता समजू शकले आणि त्यांनी प्राकृतमध्ये आणले. त्यांना संस्कृतमध्ये लिहायला कुणी अडवायचं कारण नव्हतं. पण ज्ञानेश्वरांनी सुद्धा त्यावेळी मातृभाषेचा गौरव केलेला आहे आणि अमृतातेही पैजा जंती असं ते म्हणतायत. त्याचं कारण तेच आहे की मातृभाषा ही आपल्या लोकांना जगवते, जागवते आणि म्हणून त्या भाषेत जर साहित्य निर्माण केलं तर ते टिकतं. आणि म्हणून मला आनंद आहे की आपण या माध्यमात शिकतोय. या माध्यमात शिकत असताना वाचनाच्या निमित्तानं तुम्ही अनेक व्यक्तींचा परिचय करून घेताय, अनेकांचं जगणं समजून घेताय. स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी मुलं पुण्यामध्ये जातात, मुंबईमध्ये जातात, पण तिथलं जगणं अतिशय विक्षिप्त आहे आणि त्या जगण्यामध्ये कुठंतरी ते मुख्य प्रवाहापासून लांब राहतात. अनेक वर्ष हाताला त्यांच्या काम मिळत नाही.
अगदी ती पहिलीपासून मुलं हुशार असतात, त्यांच्या हुशारीबद्दल आपण कधी शंका घ्यायची नाही. दहावीला सुद्धा त्यांना चांगले मार्क असतात, 12वीला सुद्धा चांगले मार्क असतात, पण त्यांच्या मनामध्ये कुणीतरी भरवलेलं असतं की तू तिथे गेलास तरच होशील. पण मित्रांनो, तुम्हाला सांगतो, तुम्ही घरी बसून सुद्धा चांगल्या पुस्तकाचा सहवास मिळाला तर तुम्हाला चांगल्या चांगल्या स्पर्धा परीक्षा देता येतात, तुम्हाला यश मिळवता येतं. त्यामुळे प्रवाहाबरोबर जायचं नाही, आपण प्रवाहाच्या विरुद्ध थोडंसं पोहायचा प्रयत्न करायचा. अर्थात ते अवघड असतं, प्रवाहाच्या विरुद्ध पोहणं, जरा दम लागतो, दमछाक होते आपल्याला, पण तिथं पोहोचल्यानंतर जो आनंद असतो ना, तो इतरांसारखा किंवा इतरांपेक्षा नेहमीच आपला आनंद उच्च असतो. आणि म्हणून मी कधीतरी जेव्हा विचार करतो तेव्हा लहानपणी वाटायचं ना, आपल्या घरात लाईट नाही आहे. हा, आता प्रत्येकाच्या घरात लाईट आहे ना इथं? कोणाच्या घरात लाईट नाही असं कोण आहे का? हात वरती करा बरं. ज्यांच्या घरात अशी दिवाबत्ती नाही असं कोण आहे का? टीव्ही कुणाच्या घरात नाही आहे? तेव्हा किती मोठी लोक आहेत तुम्ही सगळे सगळे. अरे, माझ्या घरात ते काहीच नव्हतं. मग दिव्यामध्ये रॉकेल घालायचं. रॉकेल म्हणजे काही काळानं त्याच्याकडे तर सांगावं लागेल ह्याला रॉकेल म्हणतात, कारण रेशनला तेही आता मिळत नाही रॉकेल. तर आमच्या घरामध्ये तेही नव्हतं, टीव्ही नव्हता. त्यावेळी असं वाटायचं, अरे आपण किती गरीब आहोत, कसलं जगणं आपलं आणि काय हे आपल्याला असंच आहे. पण आता कळतं की गरिबी हे शाप नाही तर वरदान आहे. त्यावेळेला ही साधनं नव्हती म्हणून आम्ही वळणावर लागलो. नंतर कॉलेजच्या काळात जर आमच्या हाती मोबाईल असते तर गुड मॉर्निंग आणि गुड नाईट करण्यामध्ये दिवस संपून गेले असते, अभ्यास कधी केला असता? आता वळण ज्यांनी वाचलेलं आहे त्यामध्ये कॉलेजच्या पण काही गमती जमती आहेत. त्या काळात जर मोबाईल असता काय झालं असतं? म्हणून जी साधनं ज्या काळात नव्हती तो काळ परमश्रेष्ठ म्हणायचा. आणि या म्हणून कुठल्याही गोष्टी जर आपल्याकडे नसतील तर त्याच्याबद्दल कधीही तक्रारी करायच्या नाही. जे आहे त्या.